कुरुंदवाड शहर आणि ग्रामीण भागात रमजान ईद उत्साही वातावरणात संपन्न झाली. ईदगाह मैदानावर मौलवी मुफ्ती असगर यांनी ईद उल फित्रची नमाज पठण करून विश्वशांतीसाठी प्रार्थना केली. समस्त मुस्लिम आणि बहुजन समाज बांधवांनी एकमेकांना गळा भेट देऊन शुभेच्छा दिल्या. कुरुंदवाड शहर मुस्लिम समाजाच्या वतीनं ईदगाह मैदानात आज सकाळी 9 वाजता हजरत दौलतशहा दर्ग्यातून झेंडा आणल्यानंतर ईदच्या नमाज पठणाला सुरुवात झाली. विश्वशांतीसाठी प्रार्थना करून नमाज पार पडली. मुस्लिम समाजाचे अध्यक्ष मीरासाहेब पाथरवट यांनी वार्षिक अहवाल सादर केला. इक्बाल पटवेगार यांनी अहवाल वाचन केलं. समाज बांधवांनी विषयपत्रिकेवरील सर्व विषयांना एकमतानं मंजुरी दिली. नमाज पठणासाठी शहरातील आबालवृद्ध आणि समाज बांधवांच्या गर्दीनं मैदान फुलून गेलं होतं. मुस्लिम समाज बांधवांनी एकमेकांची गळाभेट घेऊन शुभेच्छा दिल्या. दरम्यान शिरोळ तालुक्यातील हेरवाड, तेरवाड, अकिवाट, राजापूर, खिद्रापूर, औरवाड, आलास, बुबनाळसह ग्रामीण भागात रमजान ईद उत्साहात साजरी झाली.